वन्य प्राण्यांच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींच्या वारसांना शासनाकडून पंचवीस लाखाची मदत आमदार राजेश पाडव यांच्या हस्ते धनादेश बिबटेच्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या तीन नागरिकांच्या कुटुंबियांना शासनाच्या वतीने प्रत्येकी पंचवीस लाख रुपयांची आर्थिक मदत प्रदान करण्यात आली राजवीर तालुका तोडदा येथे आमदार राजेश पाडव यांच्या हस्ते संबंधित वारशांना धनादेशांचे वितरण करण्यात आले सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सरदारनगर येथे दीपमाला नारसिंग तडवी वय नऊ ही शेताचा बांधावरून जात असताना बिबट्याने हल्ला करून तिचा दुर्दैवी मृत्यू घडवला त्याआधी एकोणावीस फेब्रुवारी रोजी किशोर गुरजी वडवी वय साठ राजवीर हे शेतात काम करत असताना बिबट्याच्या हल्ल्यात मरण पावले तर पंधरा मार्च रोजी ललिताबाई अशोक पाडवी वय बावन गणेश बोदावले या शेतातील कामात व्यस्त असताना दबा धरून बसलेल्या बिबट्याचा अचानक खाल्ल्याने त्यांचा मृत्यू झाला या तिन्ही दुर्दैवी घटनांमध्ये मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तींचा कुटुंबियांना शासनाच्या सूचनेनुसार प्रत्येकी पंचवीस लाख रुपये मदतीचे धनादेश आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते देण्यात आले या प्रसंगी विभागीय वन अधिकारी पाटील सर वन परिक्षेत्र वन अधिकारी सोनवणे सर सतीश वडवी आकाश वडवी कैलास पाडवी विवेक पाडवी वीरसिंग पाडवी सानुताई वडवी यांच्यासह तोडदा क्षेत्रातील अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते